एक बॉल पुढे जावा. सामने से तेज चल, ऑर्डर दे, दाए मोड.
तू म्हण, तरच म्हणतील काय. तर आंबा पूर्ण समोर जाऊन उभे राहू नका.
माझा मित्र लेकराज याने स्काऊटचा प्रवेश अभ्यास पूर्ण केलेला आहे. तुम्ही त्याची वचनविधी करून घ्यावी.
जा मागे. स्काउटचं वचन येते तुम्हाला?
हो.
ओके, आता म्हणून दाखवा.
मी माझ्या शिलास असे वचन देतो की ईश्वर आणि स्वदेश याविषयीचे माझे कर्तव्य करण्याचा आणि इतरांच्या उपयोगी पडण्याचा आणि स्काऊटचे नियम आचरणात आणण्याचा प्रयत्न करेन.
स्काउट गाईड चळवळ आहे, त्या चळवळीमध्ये तुम्ही सहभागी होत आहात. तुम्हाला आपण बघा त्या वचनाप्रमाणे शील, शील म्हणजे आपल्याला माहिती आहे का? शील म्हणजे काय? शील म्हणजे माहिती आहे का? शील म्हणजे आपलं चारित्र्य. आणि त्याप्रमाणे आपण आता वचन घेतलेलं आहे. काय वचन घेतलेलं आहे?
मी माझ्या
मी माझ्या शिला स्मरून, माझे माझं चारित्र्य स्मरून काय म्हटलेलं आहे? पुढे काय म्हटलेलं आहे? मी माझ्या शिला स्मरून असे वचन देतो की ईश्वर आणि स्वदेश, ईश्वर म्हणजे कोण? आपला परमेश्वर. स्वदेश म्हणजे आपण ज्या मातेमध्ये धरतीमध्ये राहतो ती देश आपला. स्वदेश म्हणजे आपला देश. आपण कुठे देशात राहतो? भारत देशामध्ये. मग ईश्वर व स्वदेश याविषयी माझे कर्तव्य करण्याचा, इतरांना उपयोगी पडण्याचा आणि आपले स्काउटचे जे नऊ नियम आहेत, ॲक्च्युली एकच नियम पण ते नऊ नियमात त्याची विभागणी केलेली आहे, ते नऊ नियम आचरणात आणण्याचा जास्त प्रयत्न करणार आहे. हं? कळलं काय? ते नऊ नियम तुमच्या सरांनी तुम्हाला शिकवले असतील, बरोबर नाही? मग त्याप्रमाणे तुम्ही आमच्या आजच्या जागतिक जी चळवळ आहे त्या चळवळीमध्ये तुम्ही तुमचा आम्ही welcome करतो आणि त्याप्रमाणे तुम्ही काय करायचं आहे, वागायचं आहे. त्यासाठी तुमचा हा तुमच्यासाठी हा प्रवेश बॅच आहे. आजपासून तू या चळवळीमध्ये सहभागी झालेला आहे, त्याबद्दल मी तुझं welcome करतो आणि हा त्याप्रमाणे तू वागशील.
आजपासून तू या स्काउटच्या चळवळीत सहभागी झाला आहेस आणि हे स्काउटचे जे नियम आहेत, ध्येय आहे, शील आहे, त्या सर्वांचं आचरण तू करशील आणि इतरांनाही प्रेरणा देशील अशी अपेक्षा ठेवतो.
तसेच तुझं नाव काय? पंढरी. तुझं सुद्धा आमच्या या चळवळीमध्ये welcome आहे आणि त्याप्रमाणे तू वागशील. आणि आता हे तुम्हाला शिवून घ्यायचं आहे हां घरी. आणि इथे पण एक मिळतोय, तो पण एक शिवून घ्यायचा आहे. मॅडम तुम्हाला दिला नसेल, ते घेऊन घे. हा प्रवेश बॅच आहे.
ओळख आहे आणि तुझा आज प्रवेश झालेला आहे.
हं?
तर स्काउटचे वचनाशी तू बांधील राहून या चळवळीमध्ये सहभागी झालेला आहे.
आता तसंच तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला ऑर्डर देणार आपण तो त्याच्या म्हणजे आपल्या जागा जायचं आहे.
पंढरी परेश पाठीमागून नाव दिसलं पाहिजे.
चला मॅडम, मावरे मॅडम.